जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर आमचं काय काम सुरू आहे आज, तर चला बघूया.
ऑलमोस्ट आमच्याकडे एकच काम असतं, गोबी एक गोबी, गोबी दुने गोबी आणि गोबी तिने गोबी. आमच्याकडं गोबी लावायची, गोबीचं रोप टाकायचं, गोबी दुब्बं हाणायचं, गोबी खुरपायची, गोबीची फवारणी, गोबीची काढणी, गोबीची पॅकिंग, सगळं काही हेच चालतं. आणि आता बघा डुब्बं हाणतोय तर जे गवत आहेत, जे नको आहेत, याला किती खुरपे मारावं लागतील आणि मजदूर किती लागेल. आणि मजदुराची आजकाल एकदम परेशानी सुरू आहेत, कारण आमच्या बाजूलाच क एम I D सीमध्ये कंपनीमध्ये जाणाऱ्यांची संख्या जास्त वाढली. थोडी थोडी शेती हे घरच्या घरी करतात आणि उरलेला वेळ कंपनीत घालतात आणि उरलेला वेळ काम करतात आणि ड्युटी करतात. त्यामुळं इकडं कामावरती कोणी आम्हाला मिळत नाही, त्यामुळं जवळपास घरी कामं. त्यामुळं फट्टी वाढवली आणि जेव्हा माणसाचं डुब्बं चालायचं तेव्हा जागा कमी लावायची, पण आता बैलाचं डुब्बं सुरू केलं आहे. बैलाच्या जागी माझे आईवडील आणि असे ओढायचे आणि नंतर एकजण दाबून धरायचं. पण आता वेळ वाचवण्यासाठी आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढण्यासाठी मोठी फट्टी ठेवली जाते. मोठ्या फट्टीचा फायदा असा झाला की ते झाड आणखीन मोठं झालं, फा झाडाची वाढ चांगली झाली आणि गोबीचे पोते भरण्याला जास्त गरज झाली, म्हणजे जास्त पोते भरायला लागले. हा एक फायदा झाला. आणि अशा पद्धतीनं हसत खेळत आमचं काम मस्त चालतं. आणि जेव्हा आपण काम आपण आनंदाने करतो तर ते काम काम वाटत नाही, ताणतणाव राहत नाही आणि अजून छान होतं. आणि सकाळच्या उन्हाच्या किरणासोबत हे काम सुरू होतं, कारण जमीन उकरली, बारीक गवत आहे तुम्ही बघितलंय, आणि वरून सूर्यकिरणाचा कडक प्रकाश आला तर ते गवताची चटणीच होऊन जाते, बरोबर आहे की नाही? त्यामुळं ते वाढत नाही. आणि जर त्याला ओलावा भेटला तर हे निघलेलं गवत पुन्हा जसंच्या तसं लागल्या जातं आणि पुन्हा मग काही फायदा होत नाही. आणि वावरी पण कशी मोकळी सटक झाली बघा, कारण वावरीने काय होतंय आणि त्याला जमिनीला आपण जे खत पाणी देतो ते छान लागतं.
तर अशा पद्धतीनं आमचं डुब्बं हाणायचं काम सुरू आहे. आणि डुब्बं हाणल्यानंतर एक नवीन क्वालिटी येते बघा ह्या पिकाला, भारी की नाही? तर असं छान वातावरणामध्ये काम सुरू आहे. देवाला प्रार्थना करूया, दणदणून पाऊस पाड म्हणा, म्हणजे आमचं जे पण स्वप्न आहेत सगळ्यांचे पूर्ण. पाऊस पडला म्हणजे भरपूर काम असतं. आता सध्या जास्त काम नाही आहे पण तरी चालू आहे, बरोबर आहे की नाही? आपले काम काय चालू आहेत शेतामधले, किंवा कोणाकोणाला आवडले आमचं शेत कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि मी नेहमी म्हणत असते, डोंगराच्या कुशीत माझं गाव आहे, दिसतं की नाही डोंगराच्या कुशीत? तर आता थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.